नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. रामाला ही गोष्ट समजल्यावर त्यानं कोंडीबाला त्याचा जाब विचारला, पण त्यानं शिव्या देऊन आणि धक्के मारून त्याला घरातून हाकलून दिलं. रामाचं वय झालं होतं, त्यामुळे तो प्रतिकार करू शकला नाही. पण बाहेर अंगणात येऊन सगळ्यांना मोठ्या आवाजात बजावू लागला. पुन्हा आपल्या बायकोच्या वाट्याला गेलात तर पारनेरला जाऊन केसच करील, असा दम देऊन तो घरात आला. त्या दिवसापासून तो पारूची जास्त काळजी घेऊ लागला. त्यानंतर दोन दिवस पारूच्या पोटात थोडं थोडं दुखत होतं, त्यामुळे सगळेजण खूप काळजीत होते. परंतु पारूच्या सुदैवानं पारूच्या पोटातल्या बाळाला काही अपाय झाला नाही. सगुणा आणि कोंडीबाचा डाव फसला होता. रामा आणि पारू त्यांच्यापासून चार हात दूर राहू लागले. तरीही संकटं सांगून येत नव्हती. पारूचा धाकटा भाऊ सहादू हा मुंबईच्या एस टी अपघातात वारला होता. तरी पारूला मुद्दाम कुणीच कळवलं नव्हतं. तिला सगळे जपत होते. दिवसभर भराभर चालले होते. कुठला तरी अनामिक रोग आल्यानं पाचपैकी चार शेळ्यांना मुकावं लागलं होतं. रामा आणि पारूला काळजीनं घेरलं. लोकांच्या रानातही काम राहिलं नव्हतं. पाऊस कमी झाल्यानं काहीच पिकलं नव्हतं. पारू अवघडलेली होती. कासाबाईलाही बरं नसल्यानं तिचाही दवाखाना सुरूच होता. खर्चाचा मेळ अजिबात बसत नव्हता. रामाचं वय झाल्यानं त्यालाही जास्त काम होत नव्हतं. तरी तो घर चालवण्यासाठी रोजगार हमीच्या कामावर जात होता. परंतु त्याचं सगळं लक्ष दिवसभर घरीच लागून राहत होतं. घरी आई आहे एवढाच काय तो आधार त्याला वाटत होता. आठवा महिना असल्यानं त्याला नेहमीपेक्षा जास्ती काळजी वाटत होती. अचानक काही झालं तर एकटी आई काहीच करू शकणार नाही ह्याची त्याला जाणीव होती. म्हणून तो जेवणाच्या सुट्टीत लगबगीनं घरी चक्कर टाकून जात होता. रोजगार हमीवरचा दर हप्त्याला होणारा पगारही वेळेवर होत नव्हता. बाळंतपणाचा दिवस जवळ येत होता. घरात पैशांची चणचण वाढतच होती. नववा महिना उलटून गेला होता. कुठल्याही वेळी दवा डॉक्टर लागलाच तर पैसे जवळ पाहिजेत म्हणून त्याची तजवीज करायचा तो प्रयत्न करत होता. दुसऱ्या कुणाकडून उसनंपासनं करावं तर गावातल्या सगळ्याच माणसांची अवस्था जवळपास उघड्यापाशी नागडं गेलं अशीच झाली होती. आयुष्यात आनंदाचे दिवस आलेले असताना अशी वाईट वेळ आपल्यावर यावी याचं दुःख अख्ख्या घराला होतं. रामा रात्रंदिवस काळजी करत होता. त्यातच दुष्काळात तेरावा महिना चालू आला. गाडीलगावची थोरली वहिनी अचानक वारल्याची खबर घेऊन गाडीवाला दारात हजर झाल्यानं रामाचा जीव अजून पेचात सापडला. पारूचे दिवस भरत आले होते. त्यामुळे तिच्यापासून आपल्याला आता लांब जाता येणार नाही ह्या काळजीनं त्याला खूप काळजीत टाकलं. एका बाजूला थोरल्या भावाची बायको वारली आहे आणि दुसऱ्या बाजूला पारू अवघडलेल्या स्थितीत आहे हे पाहून कासाबाई म्हणाली, रामा तुला तर जावंच लागतं र बाबा, नाही तर लोक आपल्यालाच नावं ठेवत्याल र.
ते मस्त कळतंय ग आई मला, पण ही अशी घरात अवघडलेली असता एवढ्या वीस मैल लांब जाणं बरोबर नाही ग वाटत मला. घरातच इकडं तिकडं येरझारा घालत तो काळजीनं बोलू लागला. जा बाबा आणि ये पाटकुनी. मग काय करीतो आता? ह्याच गाडीवाल्याला म्हणावा मला मैत झाल्या झाल्या चटकन माघारी आणून घाल. कासाबाई नाईलाजानं बोलली. पण तरीही त्याचा घरातून पाय निघत नव्हता. पारूही काळजीत पडली होती. तिलाही काहीच सुचत नव्हतं. प्रत्येक क्षण परीक्षा बघत होता. गरज पडलीच तर गावातही कुठलाच डॉक्टर नव्हता. अशा वेळी नवरा जवळ असला पाहिजे असं तिच्या मनाला वाटत होतं. पण मैतीलाही जाणं तेवढंच महत्त्वाचं असल्यानं सगळ्यांचा नाईलाज होऊन बसला होता. शेवटी काळजावर दगड ठेवून त्यानं पारूचा निरोप घेतला. गाडीलगावहून आलेल्या बैलगाडीतूनच तो मैतीला निघाला. पण त्याचं मन मात्र पारूच्या अवतीभोवतीच घुटमळत होतं. नवीन वर्ष लागायला तीन दिवस राहिले तेव्हा पारूला नऊ महिने दोन दिवस झाले होते. कासाबाईलाही जास्ती काम होत नव्हतंच आणि त्यात पारू अवघडलेली असल्यानं त्याचं तिला खूप वाईट वाटत होतं. पारू मात्र भलं मोठं पोट घेऊन घरीदारी राबताना थकत नव्हती, खचत नव्हती. रामा तिकडं पोहोचला होता, पण तोपर्यंत लेकीबाळी तिथं न पोहोचल्यानं मैतीला उशीर होत होता. लवकर उरकावं म्हणून ती त्याच्या जीवाची तगमग सुरू होती. त्याच दिवशी दिवस मावळता तिच्या पोटात अचानक दुखायला लागलं. दिवसभर तिला थोडा थोडा त्रास होत होता, पण कुणालाही काहीच न सांगता ती गपगुमान त्रास सहन करत होती. संध्याकाळी तिनं कसंबसं सरपण तोडून आणून चुलीसमोर टाकून चूल पेटवणार तितक्यात तिचा त्रास अजून वाढला. ती तिथून उठून गोधडी टाकून आडवी पडली. तेव्हा कासाबाई जवळच बसलेली होती. पारूला अशी झोपलेली पाहून तिलाही काळजी वाटायला लागली. ती अतिशय बारीक आवाजात म्हणाली, काय झालं ग पोरी, का झोपली सांच्या येळाला? बरं नाही का वाटत तुला? काय नाही व, थोडं कसं तरी झालंय पोटात म्हणून पडले जरा. पारू एकदम क्षीण आवाजात बोलत होती. काय नाही कसं ग, आवाज एवढा खोल गेलाय आणि काय नाही म्हणती वय ग? थांब, म्या राऊबाईला बोलून आणते. असं म्हणून कासाबाई लगेच काठी टेकवत टेकवत बाहेर गेली. पारूच्या जीवाचा पार उमारा घामारा झाला होता. कासाबाई राऊबाईला घेऊन काय लवकर येईना. सासूला नीट चालता येत नाही आणि त्यात अंधार पडलाय म्हटल्यावर पारूला स्वतःपेक्षा सासूचीच जास्त काळजी वाटू लागली. चुलीत सरपण घालून ठेवलेलं तसंच धुपत होतं. बऱ्याच वेळानं राऊबाई काठी टेकवत घरात आली. सगळ्यात चांगली सुहीन म्हणून तिची गावात ख्याती होती. तिनं पटकन पारूला तपासली. ओटीपोटाला हात लावून काळजीनं म्हणाली, कासा, हिला लगेच आळकुटीच्या डाक्टरकडं न्यावं लागल ग. हे काय मायाच्याने व्हायचं नाही.
आता ग बया, रामा बी गेलाय माहितीला, आता कोणची गाडी बघावी? कासाबाई काळजीत पडली. पारूच्याही चेहऱ्यावर चिंतेची काजळी पसरली. तिला खूप भूकही लागलेली होती. तेवढ्यात कासाबाई पुन्हा म्हणाली, थांब, आलेच मी इठाला बोलवून आणते आणि शिंद्याची खटार गाडी भेटते का ते बघते. कासाबाई संकटावर मात करण्याचा प्रयत्न करत होती. म्हातारी लंगडी काठी धावपळ करत होती. पारू घरात माशासारखी तडफडत होती. राऊबाई तिच्याकडे पाहून म्हणत होती, म्या मस बाया मोकळ्या केल्या बाई, पण नेमकं तुया येळला लई अवघड वाटतंय बघ. बाईचं लई वय झालं की मग जास्ती अवघड जातं ग बाळणपण. पारू काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. सासू कुठून तरी अंधारात पडल बिडल याची काळजी तिला लागली होती. कासाबाईनं एठाला बोलावून आणली. अंगणातूनच ती पारूला म्हणाली, मी आले ग गाडी बघून. थोड्याच वेळात तिनं बैलगाडीही दारात आणली. सकाळचा शिळा घास तुकडा फडक्यात बांधून पारूला गाडीत बसवून दिली. सोबत इटाला जोडीला पाठवली. हे सगळं करताना कासाबाईची पूर्ण दमछाक होऊन गेली होती. सगुना, कोंडीबा, ठका आणि त्याचं घर ही सगळी परवड नुसतं बघत होतं. वज वज गाडी न्या बरं का, कासाबाईनं तोंडाला पदर लावून कंठ दाटल्या स्वरात विनवणी केली. गाडी ढळली. अंधार बुडूक झाल्यानं बैलही बुजतच चालत होती. नऊ महिने तळ हाताच्या फोडावानी जपलं माया रामाने त्याच्या बायकोला आणि ऐन येळला त्योच जाग्यावर नाही असं पुटपुटत ती तशीच वट्यावर बसून जीवाला खात राहिली. पारू गाडीत जीव पाखडत बसली होती. पोटात असह्य अशा कळा येतच होत्या. गानुबाईचा ओढा ओलांडल्यावर तिला बैलगाडीचे हादरेही सहन होईनात. ती जोरजोरात रडायला लागली. शिंदे तात्यानं निर्जन रस्त्यावर गाडी जागेवर उभी केली. आजूबाजूला भंडारी मावशीचं सोडलं तर कुणाचंच घर नव्हतं. तिच्याच घरातून थोडंसं पाणी आणून पारूला पाजलं, तरी तिच्या जीवाला आराम वाटेना. मग तिला गाडीतून खाली उतरवलं. रस्त्यावर थोडा वेळ खाली बसून राहिल्यावर ते पुन्हा निघायला लागले, तर तिला पुन्हा त्रास व्हायला लागला. तेव्हा तिचा आवाज ऐकून सपरातून भंडारी मावशीनंच हाक मारली. सपराकडे यायला सांगितलं. तेव्हा सगळ्यांनी पुढं जाण्यापेक्षा तिथंच थोडा वेळ थांबण्याचा निर्णय घेतला. पारू पोटावर हात ठेवून एकदम हळूहळू चालत राहिली. इटानं पारूला हात धरून सांभाळून सावकाश चालवत सपराकडे नेलं. एकांटी वस्ती असल्यानं तिथं भयंकर शांतता होती. सपरात सगळा अंधार बुडूक होता. कुणीच कुणाला स्पष्ट दिसत नव्हतं. हे पाहून शिंदे तात्यानं विचारलं, चिमणी लावली नाही का? घासलेट संपलं या?
आग लागली त्या घासलेटाला. पंधरा रुपये लिटर झालंय आणि आपण गेलं की त्याचा टिपाळ साधा रिकामीच असते या. भंडारी मावशीनं रेशनवाल्याचा उद्धार केला. पारूच्या चिंतेत अजूनच भर पडली. तेवढ्यात इठानं विचारलं, अगं मावशे, चुलीत थोडा इस्तू असन तर गबाळ आणून जाळ तरी कर ना ग उलसाक, म्हणजे थोडंफार दिसन तरी. अव मी उजेड असतानाच समद करून घेते, त्यामुळं इस्तू बी इजला असन आणि काड्या बी नाहीत काडीच्या पेटीत. भंडारी मावशीनं हतबल स्वरात सांगितलं. सगळेजण खाली बसले. जमिनीवर बसल्यावर मात्र पारूला थोडासा आराम वाटला. भंडारी मावशीनं काळ्या वालाच्या उकडलेल्या थोड्याशा शिल्लक शेंगा मडक्यातून पितळीत ओतल्या. त्या सगळ्यांच्या पुढं वाढल्या. काळे वाल आणि काळा अंधार सगळं एकजीव झालं होतं. सगळ्यांच्या अंदाजानंच खायचं काम सुरू होतं. त्यात डिसेंबरचा महिना महिना असल्यानं थंडी जास्त वाढली होती. एक जण पटकुरा डोक्याला बांधून पारू गुपचीप सपरातल्या एका कोपऱ्यात शांतपणे लवंडली. तिच्या डोळ्यात नवऱ्याची आठवण गोळा झाली. हळूहळू तिला आराम वाटू लागला. सगळ्यांना हायसं वाटलं. तेव्हा शिंदे तात्या पारूला म्हणाले, आता बरं वाटते तर चला निघू आपण आळकुटीला. नका व, गाडीत बसल्यावर अजून जास्ती होते. आता मला बरा वाटते. जाऊ, उद्या जाऊ. तुम्ही जावा घरी, पोरस्वर वाट बघत असतील तुमची. पारू समजुतीच्या स्वरात म्हणाली. इंदूचा दीर इंदूसारखाच मायेनं धावून आला होता. त्यानं थोडा वेळ अंदाज घेतला. गाडी जपून माघारी घरी गेला. रात्र झाली होती, त्यामुळं त्यानं कासाबाईला काहीच निरोप दिला नाही. तिकडं गाडी लगावला मैतीसाठी खूप उशीर झाल्यानं रात्रीच्या वेळी पुन्हा माघारी फिरता न आल्यानं रामाचा जीव तळमळत होता. त्याला प्रत्येक क्षणाला पारूची काळजी सतावत होती. भंडारी मावशी रानात सपार बांधून राहिली होती. नवरा वारला होता, एकच पोरग, पण दुष्काळामुळे तेही सासूरवाडीला जाऊन पोट भरत होतं. इटा, पारू आणि भंडारी मावशीच्या गप्पा चालल्या होत्या. छोट्या छोट्या चार भिंती उभारून जवळच भवानी आईचं मंदिर बांधलेलं होतं. त्या बाजूला दोन्ही हात जोडत भंडारी मावशी मनोभावे म्हणाली, भवानी आई, एवढी रात निभावून ने ग ह्या अडलेल्या पारूची. तिघींनी अंधारातच मंदिराच्या दिशेला भक्तिभावानं हात जोडले आणि गोधडीवर अंग टाकून झोपी गेल्या. झोपा लागल्या. सपार घोरायला लागलं. गार वारा अंगाला झोंबत होता. आजूबाजूला झाडी असल्यानं गारव्यात भरच पडत होती. पारू अवघडून झोपली होती. भुईच्या कानात ती बोलत होती. भुई तिचं सगळं ऐकून घेत होती. आयुष्यभर परवड झाली, परवड भोगली. आता थोडंफार चांगलं दिस आल्या तर अशी फरफट वाट्याला आली.
ह्या विचारानं ती थोडीशी व्यथित होत होती. पोटातलं बाळ चांगलं असावं एवढंच मागणं ती भुईकडं मागत होती. आपल्या घरून आपण निघालो खरं, पण धड आळकुटीलाही नाही आणि घरीही नाही. त्यामुळं जर आता इथं आपल्या जीवाला काही झालं तर आपण घरच्यांना काय उत्तर द्यायचं, या विचारानं तिच्या मनाला अजून जास्त त्रास व्हायला लागला. घरातला अंधार तिच्या डोळ्यासमोर अजून गडद झाला. दोघी डाराडूर झोपी गेल्या होत्या, पण पारूला मात्र झोप लागेना. तिला पोटातल्या बाळाच्या काळजीनं अंधारासारखंच घेरलं होतं. सीताराम, पिराजी, सुमन आणि लहानूबाई यांच्या काळजीनं ती हळवी होत होती. लेकरं कशी जगत असतील ह्याचा कानोसा घ्यायला एकदा तिनं रामाला वडगावला पाठवलंही होतं. त्यांची खयाली खुशाली ती बाजार हाटाला गेल्यावर ओळखीच्या लोकांना नेहमी विचारित होती. आठवणीचा रातकिडा किरकिरत होता. हळूहळू रात्र वाढत होती. पारूलाही डोळा लागला. ती घटकाभरच झोपली असेल, तेवढ्यात तिला पुन्हा त्रास व्हायला लागला. दोघींना त्रास नको म्हणून ती ओटावर ओठ दाबून कळा सोसू लागली. कसं नुसं करत असताना आणि इकडून तिकडं हालचाल करत असताना तिच्या वाजणाऱ्या बांगड्यांच्या आवाजानं दोघींनाही जाग आली. काय झालं, काय झालं म्हणून दोघीही तिच्या उशा पायथ्याला उठून बसल्या. इटा पारूच्या पायाचे तळवे चोळू लागले. भंडारी मावशी हळूहळू लागली. पारू कन्हू लागली. गाईसारखी हंबरू लागली. हात पाय आपटू लागली. तिच्या तोंडाला प्रचंड कोरड पडायला लागली. पारूच्या डोक्याचा बुचडा सैल करून भंडारी मावशी चपरावरच थोडं गवत काठीनं बाजूला करू लागली, जेणेकरून चंद्राचा थोडाफार प्रकाश आत येईल असं तिला वाटलं. पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. आई ग, आयो बयो. पारूला आईचं दूध आठवत होतं. तिच्या कळा भयंकर वाढत चालल्या होत्या. सपराच्या सापटीतून थोडाही उजेड आत येत नव्हता. फक्त माणसांच्या आकृत्याच हालताना दिसत होत्या. बाळंतपणाच्या वेळी स्पष्ट दिसणं गरजेचं होतं, पण घरात काडेपेटीसोबत घासलेटही नव्हतं. चिमणी बिचारी हतबल होऊन रिकामपोटीच देवळीत बसून होती. बाळ पुढं सरकत होतं. पारूच्या चिंतेत भर पडत होती. उसासे टाकत जमिनीला पाठ घाशीत ती दमून गेली होती. घामानं ओली चिंब झाली होती. प्रचंड थंडीतही तिचं अंग गरम झालं होतं. कळावर कळा येत होत्या आणि तिचं विव्हळणं अंधाराचं काळीज चिरत होतं. पण आजूबाजूला कुणाला ऐकू जाईल इतक्या जवळ कुणाचंच घर नव्हतं. उजेडाची नितांत गरज होती. पळत जाऊन कुणाकडून काडेपेटी आणावी एवढ्या जवळ कुणीच राहत नव्हतं. काळजा वाढत चालल्या होत्या. कुठल्या ना कुठल्या परिस्थितीची झळ बसून तिच्या आयुष्याची परवड मात्र चालूच होती. प्रत्येक प्रसंगांना ती धीरानं तोंड देत होती. एकामागून एक येणारी संकटं तिच्या काळजीत भर घालीत होती.
चार वेळा बाळंतपणाचा अनुभव असतानाही केवळ जास्त वय असल्यामुळं पाचव्या खेपेला मात्र तिला प्रचंड त्रास होत होता. भंडारी मावशीनं पारूचा लुगड्याचा वरुटा सैल करून लुगडं वर सारलं होतं. इठा अंधारातच अतिशय मायेनं पारूच्या मायांगावर हात फिरून बाळ बाहेर येतंय का नाही याचा अंदाज घेत होती. हे सगळं केवळ स्पर्शानं सुरू होतं. इठा आणि भंडारी मावशी तिला प्रचंड धीर देत होत्या. दोघींनाही असं बाळंतपण करायचा अनुभव नव्हता, तरी त्या अडल्या जीवाची सुटका करायचा प्रयत्न करत होत्या. पारूही संयमानं ऐकून घेत होती. लवकर मोकळी व्हावी म्हणून मनोमन विठ्ठलाचा धावा करीत होती. थोड्या वेळानं तिला एकदम जोराची कळ आली आणि बाळाचं डोकं इठाच्या हाताला लागलं. तसा तिला थोडासा आनंद झाला. भंडारी मावशीचाही जीव भांड्यात पडला. ती पारूला धीर देत म्हणाली, झालं झालं, वशील वली आता मोकळी, उलशी कन्हत काढ, बाळाचं डोकं आलंय वली बाहेर. व्हय व्हय, सराकतंय ग बाळ पुढं. इटा हाताच्या स्पर्शानंच अंदाज घेता घेता बोलून पारूची काळजी कमी करायचा प्रयत्न करीत होती. तरी तिच्या वेदना कमी होत नव्हत्या. एवढ्या थंडीत सुद्धा तिची लुगडे चोळी पिळून टाकण्या इतपत घामाने ओली झाली होती. ती विव्हळत होती, ओरडत होती. अंधाराच्या गर्भाशयातून प्रकाशाची बाळकिरणं बाळाच्या रूपानं हळूहळू पुढं सरकत होती. पारूच्या दोन्ही हातातल्या बांगड्या काढून भंडारी मावशीनं तिचे दोन्ही हात डोक्याच्या वरच्या बाजूला धरून ठेवले. अशा वेळी पारूला तिच्या दुसऱ्या नवऱ्याच्या आईची म्हणजे अंसाबाईची खूप आठवण येत होती. तुळसाचीही आठवण येत होती. ती संकटात असताना आधार देणाऱ्या रामाची आठवण जशी कळ येईन तशी तीव्र होत होती. इकडून तिकडं मान हलवून हलवून ती थकून चालली होती. त्याच वेळी तिच्या काळ्या डोळ्यांसमोर काजव्यांचा मोठा पुंजका चमकल्यासारखं झालं. एक अतिशय जोराची कळ येऊन बाळ अलगदपणे बाहेर आलं. इटाच्या हातात बाळ विसावलं. इटाला खूप आनंद झाला. बाळ रडल्यावर तिघींनी सुटकेचा निश्वास सोडला. पारू थकून गेली. ती जागच्या जागी तशीच शांत पडून राहिली. तिच्या डोळ्यातल्या आसवांनी भुई भिजून गेली होती. बाळ व्यवस्थित आहे की नाही हे विचारायची सुद्धा ताकद तिच्यात राहिली नव्हती. नजरेनं विचारावं म्हटलं तर अंधारामुळे तेही तिला करता येत नव्हतं. इठानं बाळाला थोडंसं पुसलं. पुसता पुसताच बाळाला थोडंसं चाचपून पाहिलं आणि एकदम मोठ्या आवाजातच आनंदानं किचाळली, आव पारूबाई, पोरगा झालाय व पोरगा. तिचं शब्द ऐकून पारूच्या अश्रूंचा बांध पुन्हा एकदा फुटला. ती आनंदानं रडायला लागली, डोलायला लागली. भंडारी मावशी आणि इठाई आनंदानं रडू लागले. अंधारातली आसवं अंधारानं पाहिली. अंधाराच्याही डोळ्यात पाणी आलं. अंधारानं अंधाराला गिळून टाकलं. पारूच्या जीवनातला अंधार दूर झाल्यासारखं झालं. रामाला म्हातारपणी वशाचा दिवा मिळाला. ही आनंदाची बातमी कधी एकदा नवऱ्याला समजेल आणि कधी नाही असं तिच्या हळव्या मनाला झालं.
सगळ्या वेदना एका क्षणात कमी झाल्या. ती उठून बसली. लुगड्यात गुंडाळलेलं बाळ पारूच्या मांडीवर ठेवत इठा म्हणाली, नाव काढीन ब तू पोर, अंधाराच्या डोळ्यात डोळं घालून बघल. पारू, तू या समध्या आयुष्यात आता उजेडच उजेड होईल बघ. लई नशीबवान आहेस बघ तू. आणि पारू, तुपलं लेकरू जन्माला आल्या आल्या त्याला मांगिनीचा आशीर्वाद लाभलाय, त्यो कधीच वाया नाही जायचा. पारू, ध्यानात ठेव तू. अशा भयंकर अंधार दिव्यातून तिच्या पोटी माझा जन्म झाला. नवे नवे तिच्या आनंदाचा जन्म झाला. तिच्या स्त्रीत्वाचाही पुन्हा एकदा जन्म झाला. तिच्या सत्व परीक्षेचा अंत झाला. वंश बुडणार म्हणून नाउमेद झालेल्या घराच्या पोटी ल्योक आला. पालथा तांब्या म्हणून हिनवणाऱ्या भाऊबंदांच्या थोबाडीत मारणारा माझा जन्म होता. आई झाल्याशिवाय बाईला स्त्रीत्व बहाल केलं जात नसल्याच्या पुरुषसत्ताक व्यवस्थेत ही घटना साधी नव्हती. पिकलं पान पुन्हा एकदा हिरवं होऊन डोलू लागावं अशी घटना घडली होती. त्यामुळे उतार वयात वाट्याला आलेला हा आनंद डोईवरल्या आभाळातही मावणारा नव्हता. तो आनंद अवर्णनीय होता. तो आनंद प्रचंड मोठा होता. पण माझी आई ही माझी आई होण्याआधी सुद्धा कुणाची तरी आई होती हे मात्र मला इयत्ता नववीला गेल्यावरच समजलं.